आपण पाहिलं तर अनेक लोक दुःखी दिसतात. आनंदात असणारे फार कमी असतात आणि दिसतात आनंदात, परंतु ते आतमधून मात्र दुभंगलेले असतात आणि चेहऱ्यावर आनंद दाखवत असतात. त्यांचं मन आतून आक्रोश करत असतं, दुःख वेदना सोसत असतं, अंतर्मनामध्ये एक काहोर उठलेला असतो, परंतु चेहरा मात्र वेगळाच दाखवत असतो. ही आता ज्याची त्याची परिस्थिती आहे. जो तो आपल्या चेहऱ्यावर दाखवतो, जो तो झाकून ठेवतो किंवा जो तो आहे तसा सामोरा जातो. काहींची चेहऱ्यावरती दुःख वाचता येतात, वेदना वाचता येतात, काहींची वाचता येत नाही. काहींना दाखवता येतात, काहींना झाकून ठेवता येतात, परंतु माणूस हा आतून दुःखी असतोच. अनेक प्रकारची दुःख आहे. दुःखांचा जर पाढा वाचायला गेला तर तो न संपणारा आहे. कुठल्या गोष्टीचं कुणाला दुःख असेल काही सांगू शकत नाही, परंतु या दुःखातून प्रवास मात्र माणूस करत असतो. सुशिक्षित असो, अशिक्षित असो, गरीब असो, श्रीमंत असो, कसाही असो, परंतु त्याचा हा यातनामय प्रवास, हा दुःखातला प्रवास हा चालूच असतो. आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत दुःख आहे. सुखदुःखाचा हा जो खेळ आहे तो चालूच असणार आहे माणसाच्या आयुष्यामध्ये. जिवंतपणे हा खेळ खेळत असतो माणूस, ज्याच्या त्याच्या पद्धतीने खेळत असतो, खेळत आलेला असतो आणि त्याच्या वेदना, त्याच्यातल्या यातना, त्यातलं दुःख हे त्यांनी सोसलेलं असतं. आता याचा पाढा जर वाचला आणि हे जर विचारलं तुला दुःख काय आहे, तुझी वेदना काय आहे, तर तो तेवढा 100% सांगू नाही शकणार. तो वरवरचं सांगू शकेल की माझा हा असा असा प्रॉब्लेम आहे, याच्यावरती मला असा असा अडचण येते, याच्यावरती असं असं मला सोल्युशन हवंय. परंतु यातली जी खोली आहे ती खोली त्याच माणसाला गाठावी लागते, त्याच्या तळाशी त्यालाच जावं लागतं आणि त्या तळातूनच त्याला त्याच्यावरती इलाज करावा लागतो. आता हे दुःख कोण भोगत नाही? लहानपणापासून दुःख भोगतच आलेलं असतो. शिक्षण अवस्थेमध्ये दुःख भोगलेलं असतं. शिक्षणातला प्रवास सोपा नसतो, तिथेही किती अडचणी आलेल्या असतात. आठवा बरं, प्रत्येकाने आपल्या आयुष्यामधला तो प्रवास आठवा. आपल्या लहानपणापासूनचा, आपले शाळा, कॉलेज, त्यानंतरची नोकरीसाठी केलेली पायपीट, त्यानंतर घेतलेलं वेगळं शिक्षण, त्याच्यासाठी केलेला खर्च, त्याच्यासाठी केलेला अभ्यास, आहे ती परिस्थिती कशी होती, त्यावेळचं वातावरण कसं होतं, पैसा होता की नाही, या सर्व गोष्टी जर आठवल्या तर आपल्याला मागं वळून पाहिल्यावरती कळतं की अरे आपण किती कठीण काळातून, किती वाईट परिस्थितीतून इथं आलेलो आहे आणि आजही हा काही पिच्छा नाही सुटलेला. आजही आपल्याला वेगळ्या समस्या आहेत, वेगळ्या अडचणी आहेत, वेगळं वातावरण आहे, वेगळी परिस्थिती आहे, परंतु तेच दुःख, तीच यातना, तीच वेदना, ते जे ठळकपणे आपण भोगलेलं आहे, अनुभवलेलं आहे, तेच आता आपल्या इथूनही पुढे राहणारच आहे. त्यामुळे आता आपण का बरं ढासळून जातोय, आपण आता वेगळ्या वाटेकडे का बरं जातोय, व्यसनांचा आधार का घेतो आपण, वेगळ्या वाईट गोष्टींचा आधार का घेतोय, त्यावेळेला जर आपण असाच आधार घेतला असता, त्यावेळेला खचून गेलो असतो, तर आज इथपर्यंतचा आपला प्रवास झाला असता का? आज आपण काही घडलो असतो का? आज जे कोणी आपण आहोत, आज जे स्थान आपण कमावलेले आहे, जो पैसा आपण कमवतोय, जो सन्मान कमावतोय, जो आदर कमावतोय, तर हा कशाच्या जीवावर आहे? हा कोणी आपल्याला अचानकच आपल्या पदरात आणून टाकलेला नाहीये. तर त्यासाठी आपण मेहनत घेतलेली आहे, त्यासाठी आपण त्याग केलेला आहे, त्यासाठी आपण फार वेदना सोसलेल्या आहेत, मन मारून जगलेलो आहे, नसलेल्या जगात असलेपणा असून जगलेलो आहे. तर हे काय काय केलेलं असतं, काय काय सहन केलेलं असतं, काय काय आपण घडलेलं अनुभवलेलं असतं, हे आपल्या जीवाला माहिती असतं. आणि आत्ता आपण मात्र या गोष्टींना ढासळून जातो आणि कमजोर होऊन जातो आणि स्वतःला असं नैराश्यामध्ये आणतो. तर हे अत्यंत चूक आणि बरोबरच्या पलीकडं विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. कारण का दुःख असल्यानंतर माणसाला टेन्शन हे येणारच आहे, तो कोमेजून जाणारच आहे, ढासळणार आहेच आहे. त्याला असं उसना अवसान आणून म्हणू नाही शकत की आपण की ठीक आहे, दुःख आहे तरी पण आपलं शांत राहा, सहन कर, हे कर, ते कर, असं वरवर बोलणं हे फार वेगळी गोष्ट असते. परंतु ते अनुभवणं आणि त्यातून प्रवास करून पुढे जाणं हे त्या माणसालाच माहिती असतं. तर प्रत्येकाने या गोष्टीकडं अनुभवलेलं असतंच आणि बघितलेलंही असतंच. तर काय करायचं की स्वतःलाच स्थिर ठेवायचं, स्वतःलाच संयमी ठेवायचं आणि पाहायचं की अरे आपल्याला हे काही नवीन नाहीये, ह्या परिस्थितीतून आपण याच्याही पेक्षा वाईट परिस्थितीतून आलेलो आहोत. आज तर दोन पैसे कमवतोय, आज तर आपण आपल्या पायावर उभा आहोत, आज तर आपल्याला समाजामध्ये काहीतरी मान सन्मान आहे, आदर आहे. परंतु याच्यापूर्वी आधी काय होतं ते तरी कोणी दिलेलं आहे, ते आपण मेहनतीने कमावलेलं आहे, आपला आदर सन्मान हा आपण कमावलेला आहे, आपलं नाव आपण कमावलेलं आहे. तर आता आपल्याला घाबरायचं काय कारण आहे? तर स्वतःला संयमित ठेवायचं, आपलाच हात आपल्या डोक्यावरनं अलगदपणे फिरवायचा, आपलाच हात आपल्या हृदयाला स्पर्श करायचा आणि आपल्याच डोळ्यांना, आपल्याच पापण्यांना अलगद आपण हाताने झाकून घ्यायचं. शांतता अनुभवायची, स्थिरता अनुभवायची आणि त्या मनाच्या तळाशी जायचं, त्या वेदनेच्या तळाशी जायचं, त्याला स्पर्श करायचं. मग बघा एक जिवंतपणा तुम्हाला जाणवेल, त्या जिवंतपणाची थरथर तुम्हाला जाणवेल आणि तुमचं मन तुम्हाला सांगेल की हो, मी तेच आहे, तेच दुःख आहे, तीच वेदना आहे, पण आता तू तो नाही आहेस, तो आता वेगळा आहेस, तू आता भक्कम झालेला आहेस, तू आता कमजोर नाहीस. आणि ते मन तुम्हाला जे दुःख झालेलं असतं ते मनच तुम्हाला आतून तुम्हाला एक बळकटी देईल आणि सांगेल हो की पुढं आहे मी, दुःख जरी असलं तरी मी तुझ्याबरोबर असेल आणि सुखातही मी तुझ्याबरोबर असेल. त्यामुळं कमजोर समजू नको, आहे ती परिस्थिती लाथाडू नको आणि या दिवसांना सुद्धा मागं सारून तू जसा मागून पुढे आलेला आहेस तसाच इथूनही पुढे जाशील. तर आपलं मन हा आपला इलाज आहे. याचं टॉनिक कुठल्या मेडिकलमध्ये नाही, याचं औषध कुठल्या डॉक्टरांकडे नाही, हे आपल्या जवळ आहे. निसर्गाने आपल्याला फार मोठी देणगी दिलेली आहे. या हृदयाला स्पर्श करा, या मनाला स्पर्श करा, या वेदनेला स्पर्श करा, या दुःखाला स्पर्श करा. तुम्हाला तेच एक रामबाण औषध तुम्हाला देईल, जी तुमची संजीवनी असेल. तर स्वतः हा अनुभव जरूर करून घ्या, स्वतःला फार वाईट वाटून घेऊ नका. आणि प्रत्येकजणच या गोष्टींमधून जात असतो, आपण आपल्याला सावरत आलेलो असतो आणि नक्कीच इथून पुढेही आपण स्वतःला सावरणार असतो. तर नक्की हा प्रयत्न करून बघा.